Maths Scholarship Study चॅनेलमध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण एकाच शब्दाचे भिन्न अर्थ अभ्यासणार आहोत. चला तर वळूया आपल्या आजच्या व्हिडिओकडे. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ. एकाच शब्दाचे भिन्न अर्थ असू शकतात. तो शब्द वाक्यात नेमका कोणत्या अर्थाने वापरला आहे हे त्या वाक्याच्या अर्थामुळे समजू शकते. उदाहरण, संकटांना हार जात नाही, त्याच्याच गळ्यात हार पडतात. येथे हार म्हणजे पराभव व येथे हार म्हणजेच फुलांच्या माळा. म्हणजेच हार या शब्दाचे पराभव आणि फुलांच्या माळा असे दोन भिन्न भिन्न अर्थ आहेत. असेच एकाच शब्दाचे भिन्न अर्थ असलेले काही शब्द आज आपण या व्हिडिओमध्ये अभ्यासणार आहोत. चला तर पाहूया असे शब्द व त्यांचे भिन्न अर्थ. अंबर म्हणजेच आकाश किंवा वस्त्र. अंतर म्हणजेच मन, लांबी किंवा भेद. अंक म्हणजेच मांडी किंवा संख्या. अर्थ म्हणजेच पैसा किंवा शब्दाचा अर्थ. अभंग म्हणजेच काव्याचा प्रकार किंवा भंग न पावलेला, अक्षय. अंग म्हणजेच शरीर, बाजू किंवा भाग. अनंत म्हणजेच अमर्याद किंवा परमेश्वर. ओढा म्हणजेच ओहळ किंवा मनाचा कल. आस म्हणजेच इच्छा किंवा गाडीच्या दोन चाकांना जोडणारा कणा. कर म्हणजेच हात, किरण किंवा काटकोन त्रिकोणाची मोठी बाजू किंवा सरकारी सारा.
कळ म्हणजेच भांडणाचे मूळ किंवा वेदना. काळ म्हणजेच वेळ, मृत्यू किंवा यम. कर्ण म्हणजेच कान किंवा काटकोन त्रिकोणातील काटकोनासमोरील बाजू किंवा महाभारतातील एक दानशूर योद्धा. कोर म्हणजेच चंद्राची कोर किंवा कोरण्याची क्रिया. खोड म्हणजेच झाडाचा बुंधा किंवा सवय. गाणे म्हणजेच गीत किंवा गाऊन दाखवणे. घाट म्हणजेच घंटा किंवा डोंगरातील वळणाचा रस्ता किंवा नदीच्या पायऱ्या. चरण म्हणजेच पाय किंवा कवितेचे कडवे. जीवन म्हणजेच पाणी किंवा आयुष्य. जलद म्हणजेच ढग किंवा लवकर. जून म्हणजेच इंग्रजी महिना किंवा जून म्हणजेच राठ. डाव म्हणजेच कपट किंवा खेळाची फेरी किंवा कारस्थान किंवा खेळी. तट म्हणजेच किनारा किंवा कडा किंवा किल्ल्याची भिंत. तळी म्हणजेच तळाला किंवा लहान पाण्याचे तळे किंवा ताम्हण. तीर म्हणजेच काठ किंवा बाण. तुला म्हणजेच तराजू किंवा तू या सर्वनामाचे रूप.
दंड म्हणजेच हाताचा बाहू किंवा शिक्षा किंवा काठी. दर म्हणजेच भाव किंवा प्रत्येक. दर्प म्हणजेच वास किंवा गंध. दल म्हणजेच सैन्य किंवा पान. धड म्हणजेच मानेखालचा शरीराचा भाग किंवा अखंड किंवा स्पष्टपणे. ध्यान म्हणजेच समाधी किंवा चिंतन किंवा भोळसट व्यक्ती. नाव म्हणजेच होडी किंवा कशाचेही नाव. नाद म्हणजेच छंद किंवा आवाज. पण म्हणजेच परंतु किंवा प्रतिज्ञा किंवा पैज. पर म्हणजेच परका किंवा पीस. पक्ष म्हणजेच बाजू किंवा राजकीय संघटना किंवा पंधरवडा. पार म्हणजेच पलीकडे किंवा झाडाभोवतीचा कटडा. पूर म्हणजेच नगर किंवा पाण्याचा पूर. पाट म्हणजेच पाण्याचा कालवा किंवा बसण्याचा पाट. पात्र म्हणजेच लायक किंवा नाटकातील भूमिका किंवा भांडे किंवा योग्य किंवा नदीच्या प्रवाहाची रुंदी. पाटी म्हणजेच लिहिण्याची किंवा भाजी ठेवण्याची. पाठ शरीराचा एक भाग किंवा पाठांतर. पान म्हणजेच विड्याचे पान किंवा जेवणाचे पान किंवा झाडाचे पान किंवा वही पुस्तकांचे पान.
भूषण म्हणजेच दागिना किंवा शोभा. भेट म्हणजेच नजराणा किंवा भेटणे. भाव म्हणजेच भक्ती किंवा किंमत किंवा भावना किंवा दर. मान म्हणजेच मोठेपणा किंवा शरीराचा एक भाग. माया म्हणजेच प्रेम, धनदौलत. माळ म्हणजेच हार किंवा ओसाड जमीन. राई म्हणजेच मोहरी किंवा दाट झाडी. वर म्हणजेच आशीर्वाद, नवरा, वरची दिशा. वाणी म्हणजेच बोलणे, व्यापारी किंवा उद्गार. वात म्हणजेच दिव्याची वात किंवा वारा किंवा शरीराचा विकार. लता म्हणजेच वेल किंवा मुलीचे नाव. वारी म्हणजेच यात्रा किंवा नियमित फेरी. वाली म्हणजेच रक्षणकर्ता किंवा पुराणकथेतील एका वानर राजाचे नाव. विभूती म्हणजेच थोर व्यक्ती किंवा अंगारा, भस्म किंवा राख. वार म्हणजेच दिवस, धारदार शस्त्राचा घाव किंवा लांबी मोजण्याचे एकक. वास म्हणजेच गंध किंवा वस्ती. सर म्हणजेच शिक्षक, फटाक्यांचा सर किंवा बाजूस सारणे. साथ म्हणजेच रोगाची साथ किंवा सोबत. सुमन म्हणजेच फूल किंवा पवित्र निर्मळ मन.
साल म्हणजेच वर्ष किंवा फळाचे आवरण. सूत म्हणजेच धागा किंवा सारथी. हार म्हणजेच पराभव किंवा फुलांची माळ.